नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांना चॅलेंज देणं राणेंच्या अंगलट आले. उद्धव ठाकरे यांची सभा होऊच देणार नाही. आज जी सभा होते ती प्रचंड अशी सभा उद्धव ठाकरे यांची होते, कारण कोकणातील शिवसैनिक हा उद्धव ठाकरे आणि मातोश्रीशी एकनिष्ठ असल्याचं दिसून आलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या रायगड दौऱ्यामध्येच काही कोकणातील असंख्य कार्यकर्ते पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची सभा होऊ देणार नाही, उद्धव ठाकरे यांना जे चॅलेंज दिलं होतं ते मात्र आता राणेच्या पुत्राच्या अंगलट आल्याचं दिसून येत आहेत. कारण की या ठिकाणी वैभव नाईक सारखा निष्ठावंत आमदार कितीही ईडी लावली तरी त्यांनी शिंदे गटात जाण्याचं स्वीकारलेलं नाही. त्याचबरोबर राणे आणि कुटुंब नेहमीच उद्धव ठाकरेवर टीका करण्यासाठी पुढे असतं, मात्र त्यांचा त्याच राणेंचा हवा आज उद्धव ठाकरे यांनी काढलेली आहेत. या ठिकाणचा सच्चा शिवसैनिक ठाकरेसोबत असल्याचं पुन्हा एकदा आजच्या गर्दीवरून दिसून येते. आपण हा जो व्हिडिओ बघतोय, जनसमुदाय उद्धव ठाकरे यांच्या सभेला हा जमलेला लोकांची गर्दी, या गर्दीवरूनच असं दिसून येते की उद्धव ठाकरे किती राणे जरी आले तरी कोकणामध्ये सच्चा शिवसैनिक पुन्हा एकदा ठाकरेसोबत एकनिष्ठ आहेत. आपल्याला याबद्दल काय वाटतं मित्रांनो, आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.